नामांकित असा मैदान सुटला. गट क्रमांक या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली. कोण होतोय सातव्या गटाचा गट विजेता? प्रत्येक गटात धुरळा आहे, कोण कुणाला कमी नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल ब्लॅक आणि व्हाईटचा साज आणि निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक सातचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलीकडे पैलवान प्रेमभया सुळके दहीगाव, जुबेदा मोहम्मद अली डांगे, तेजा ग्रुप धनगरवाडी यांचा तेजा डॉन या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असे गाडी पाली धनगरवाडीकरांच्या तेजाची. क्रिशा मंगेश भोईर, रॉकेट चिक्या ग्रुप गंधारी, कुमारी प्राची परेश भंडारी सोनारपाडा यांचा फायजी पळाला त्याबद्दल या ठिकाणी.